युद्ध करा. व्यूहरचना ज्यानं केली त्याला प्रतिव्यूह म्हणून शृंगाटक व्यूह आपण निर्माण केलं आणि आत प्रवेश करतोय. नाट्यरसिको, मोरेगावचे माजी
रणभूमीवर सावंताचा इशारा.
कर्तव्य म्हणून पूर्ण केलं.
पांडवांचे पाहुणे.
पांडवांचे, तुमचे नव्हे.
आम्ही कुठे आमचे म्हटले? भावाजींना सहाय्य करायला मेवणे रणभूमीवर उभे राहिले.
तुमचे पण भावोजी आलेत म्हटलं.
आम्ही कुठे नाही म्हटलं. पण काय हो?
काय?
आजच्या दिवशी युवराज सुयोधना समोर आपण उभे राहिला हेतू?
युद्धभूमीवर जो हेतू असतो तोच पूर्ण करायला आलोय.
मग या 7 दिवसात काय घडलं होतं मागच्या?
जे घडलं ते आमच्या बाजूनच घडलं.
शबास.
तुम्हाला हे विचारायला लाज वाटायला हवी.
मग सांगा तरी.
कारण ऐका, मी रणभूमीवर का आलो या तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी देतोय.
नाही नाही, तुम्ही म्हणा.
तुम्ही प्रथमच म्हणाला भावोजींना सहकार्य
बरोबर आहे.
नक्कीच करायला आलोय, पण त्याच्याबरोबर तुझा सुद्धा विचार करायला आलोय.
माझा?
कारण भावोजींचा विचार करण्यापेक्षा तुझा आणि द्रोणांचा विचार करणार आहे.
माझा जर का विचार करण्यासाठी आला असतास तर माझ्या पक्षातून लढला असतास.
विचार म्हणजे तसा विचार समजू नकोस, हा गैरसमज करून घेऊ नकोस.
आणि काय म्हणाला?
तुझा विचार म्हणजे जे कृत्य आतापर्यंत तू केलंस, ज्या धर्माला प्रोत्साहन तू दिलंस, आव्हान या दृष्टधुम्नाला तू केलंस, ते आव्हान आज मी पूर्ण करणार आहे आणि तुझा शेवट करणार आहे.
मी दृष्टद्युम्न, आव्हान तुला मी याच्यापूर्वीच केव्हा केलं होतं तेव्हा तुला काही ते साध्य झालं नाही.
वा,
जेव्हा तुझ्या पित्याला मी पराभूत केलं,
कुणी केलं?
माझा मित्र कर्ण.
मित्राच्या गोष्टी सांगू नको, तू काय केलंस ते सांग.
तेव्हा तुझा
तू काय केलंस ते सांग. ऐक, आता तू म्हणालास म्हणूनच मी बोलतोय.
मित्रासोबत तिथं मी होतो.
मला सांग, माझ्या बापाला तुम्ही हरविला, तो सम्राट होता आणि या सम्राटाला तुमचे दास बनविण्यासाठी दिग्विजय म्हणे हस्तिनापुराचा केला.
काय ते?
काही उपकार केलेस?
काय रे?
मला सांग.
एखाद्या राजकर्त्यांना
ऐक, माझा बोलून झालेला नाही.
दिग्विजय करत असताना दुसऱ्या सम्राटाला पराभूतच करायचं असतं.
पण तो दिग्विजय कुणाचा होता?
मग तेच आम्ही केलं. माझ्या मित्राचा होता.
राज्य कोणतं होतं?
राज्य होतं ते हस्तिनापूर.
तुझा मित्र कर्ण हा अंग देशाचा होता.
बरोबर.
मग हस्तिनापुरात दिग्विजय करायला तुम्ही 100 होतात ना?
बोल बोल.
एकाची पण योग्यता नव्हती की काय?
हे बघ, हे
मला सांग, जर का तुम्ही वीर होता, तुम्ही वीर जर होतात तर नक्कीच तुम्ही योद्धा म्हणून आव्हान करायला होतं.
दृष्टद्युम्न,
दुसऱ्याच्या ओंजळीनं पाणी पिला नव्हेच तर अंगराज कर्णाला दिग्विजय करायला सांगितला. मग तुमचं सामर्थ्य, तुमचे पराक्रम कुठं होते?
काय रे दृष्टद्युम्न, फक्त कर्णाला दिग्विजय केला तो तुला माहिती आहे. मग मला सांग, जेव्हा या सुयोधनानं विष्णुयाग केला तेव्हा मी काय केलं होतं रे?
ते तुला माहीत,
तेव्हा मी, म्हणजे तुला माहित नाही, तेव्हा तुझ्या राज्यावर आक्रमण करून, जरा थांब, जरा थांब, हे तुझ्या मागे नव्हे, मग तुझ्या राज्यावर आक्रमण करून विष्णुयाग करत असताना तुम्हाला आम्ही मांडलिक बनविलं होतं हे तुला माहित नाही.
मला कसं कळणार? आता माझ्या मागा तू काय केलंस हे मला कसं कळणार आहे? मग हा पूर्णपणे.
मग तू काय म्हणाला ते तुला माहिती नाही?
मग मी प्रथमच तेच म्हणालो, प्रत्येक गोष्टीत तुम्ही ज्या ज्या गोष्टीनं आमचा अपमान केला त्या अपमानाचं शैल्य आमच्या मनात वावरतंय आणि ते वावरत असल्या कारणानं तुमचा शेवट करण्यासाठी सुडाग्नीनं मी पेटलोय आणि पांडवांना सहकार्य केलं.
शव काय रे दृष्टद्युम्न,
तुम्ही जर योद्धे होता तर अंगराज कर्णाला दिग्विजय न करता वास्तविक तुम्ही करायला होत, मग तो तुम्ही का केला नाही?
हे दृष्टद्युम्न, जेव्हा आम्ही विष्णुयाग केला तेव्हा पृथ्वी दिग्विजय आम्ही केलाच.
का?
आणि राहता राहिला प्रश्न, तर कर्णाला दिग्विजय का केला? तर पितामह भीष्माचार्यानं केलेली अवहेलना आणि तीच अवहेलना सहन न झाल्या कारणानं माझ्या मित्रानं प्रतिज्ञा केली, पृथ्वी दिग्विजय करीन, साऱ्या राजकर्त्यांना पराभूत करीन आणि त्यांचे किरीट आणून तुमच्या चरणावर ठेवेन.
आतापर्यंत जे काही तू केलंस ते स्वतःच्या जीवावर नाही.
शाबास.
आतापर्यंत जे काही दिवे लावलेस ते कर्णाच्या जीवावर. तू काय केलंस ते सांग.
काय रे,
तू कुणा कुणाला पराजित केलंस? तेव्हा आज व्यूहरचना करून तू सुसज्ज आहेस.
कौरवांच्या बाजूनं कौरवांचा हस्तिनापूरचा युवराज म्हणून तू या रणभूमीवर आलायस.
बरोबर आहे.
मग मला सांग, काय माझ्या भगिनीची चूक होती म्हणून तिला भरव्या दरबारात अपमानित केलंस?
भगिनीपेक्षा मी म्हणेन जास्त चूक तुझीच होती, कारण तुम्ही तुमच्या भगिनीवर संस्कार करायला कुठंतरी कमी पडला होता.
कशी काय? मग ते कोणते संस्कार नेमके करायला हवे होते?
मला सांग, पांडवांची कुलवधू ना रे ती, सृषा होती ना रे पांडवांची, माझी वहिनीच होती.
तुझी कोण? मग लाज कशी वाटली नाही?
पण मला सांग, हे
मग तुझी जर वहिनी होती तर तुला लाज कशी वाटली नाही?
कोणत्या गोष्टीची?
अरे तिला भर दरबारात तुम्ही व्यवस्था करण्याचा प्रयत्न केला. वहिनी ही माते समान होती, मग मातेच्या अब्रूचे दिंडावळे काढताना थोडा सुद्धा मनाचा तर विचार करायला हवा होता.
मला सांग दृष्टद्युम्न,
तू हस्तिनापूरचा युवराज होतास, का तिचा विचार केला नाहीस?
ऐक, नात्यानं जरी ती माझी वहिनी असली तरी जेव्हा पंच पांडव युद्धात तिला हरले आणि मी तिला जिंकली, अर्थात ती झाली होती ती माझी दासी, आणि दासी म्हणूनच तिच्या बाबतीत मी ते कृत्य केलं.
हा. अरे दासी म्हणून नव्हे, पण एक माणूस म्हणून तू जर जन्माला आला होतास तर मला सांग, दूध जे खेळले गेले कुणाच्या इच्छेसाठी?
पण काय रे, हे माझ्याच इच्छेसाठी
तुला खरंच बरं नव्हतं?
ते त्यांना कळायला हवं होतं.
त्यांना कसं कळणार आहे?
कसं म्हणजे अक्कल नव्हती तेवढी.
अरे एखादा झोपला असेल तर त्याला उठवू शकतो, पण ज्यानं झोपेचं सोंग केलं त्याला जगात कुणीच उठवू शकत नाही.
शबास, हेच कळायला पाहिजे, हेच कळायला पाहिजे कोण झोपलाय आणि कोण झोप्याचं सोंग घेतोय, हे ओळखण्याची शक्ती असावी.
तुम्ही माणसातून उठला, याला सुद्धा कारण होत. हे सुयोधना, इथं तर तुला बंधुप्रेम कळलं नाही. ज्या धर्मानं, ज्या युधिष्ठिरानं धर्मनिष्ठतेनं आपली पावलं टाकली, त्या धर्मांना संपविण्यासाठी तुम्ही कौरवेश्वर आतापर्यंत वेळोवेळी पदोपदी विचार केला, पण काय झालं? कर्मानं डाव तुमच्यावरच उलटला.
हे दृष्टद्युम्न
कर्मानं तुम्ही मेलात आणि याच्यानंतर सुद्धा तुम्हीच मरणार, लक्षात ठेवा.
कर्मानं आतापर्यंत कोण कोण मेले विश्व जाणतंय.
हा, काय
पण काय रे, पांचालीच्या बाबतीत मी तसं घडविलं म्हणून तुला राग येतोय.
काय येऊ नये, बहीण आहे माझी.
मग तुझी भगिनी होती ना, मग अंधांचे पुत्र अंध नसतात का? हे आपल्या सासऱ्याबद्दल बोलताना तिला काही वाटत नव्हतं.
अरे पण मला एक सांग, धृतराष्ट्र तुमची पितृदेवता, जन्मांध अंध असं त्यांना ओळखलंच जात होतं.
शाबास.
मग आंधळ्याला आंधळा नाही तर काय म्हणणार आहे?
ए, पण एका सृष्याच्या मुखातून हे शब्द शोभादायक होते का?
हम्म? मग तिला जर शोभत न होते, तिनं जर का जीवनात चूक केली तर तू का चूक केलीस?
कोणी ज्याला चूक केली त्याला तिला शासन केलं.
तू शासन करायला वेगळ्या पद्धतीनं मार्ग आहे.
काय रे,
विवस्त्र करून भरल्या दरबारात तिच्या अब्रूचे धिंडावळे काढणं हा शिष्टाचार तुझा होता की काय?
मला सांग, या गोष्टीला बरीच वर्ष मागे पडली.
हा.
त्यानंतर पांडवांनी 12 वर्षाचा वनवास भोगला, 1 वर्ष अज्ञातवासात राहिले.
हम्म. हम्म.
एवढी वर्ष मला हा जाब विचारायला यायला काय भीती वाटत होती काय ते?
तुला घाबरायला तुझ्याजवळ आहे तरी का?
अरे मग मला सांग,
तुझ्यापेक्षा मी पराक्रमी आहे नक्की आहे.
काय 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 दिवे लावलेस, काय काय दिवे लावले
काय दिवे लावले ते सांगण्यासाठी नाही, मी जी दिवे लावले ते जगविख्यात आहेत.
काय?
ते शोध एकच तुला सांगतोय, हे सुयोधन, अधर्माला प्रोत्साहन देऊन ज्या पांडवांना केवळ आव्हान देण्याचं कार्य केलं ते तुझ्यामुळं घडतंय.
मग मला सांग, मग मला सांग, ज्या माझं अरे ऐक,
आणि तू या कौरवेश्वरांना कलंक आहेस आणि तू कलंक म्हणून जन्माला आलायस.
दृष्टादुम्य, माझी प्रतिज्ञा आहे, पांडवांना भूमीचा एक कण सुद्धा देणार नाही.
काय?
आणि त्या प्रतिज्ञासाठी मी जगतोय. तर तू म्हणालास जीवनात मी बरेच पराक्रम केले, मग ज्यांनी तुझ्या पित्याला पराभूत केलं, गुरु द्रोणाचार्यांना शरण नेलं, त्यांनाच भगिनी दिलीस ना रे.
का देऊ नये? का देऊ नये?
आणि काय रे, दिलीस ती दिलीस,
तुला काय वाटलं? तुला काय वाटलं की माझ्या पितृदेवतेचा अपमान पांडवांनी केला?
बरोबर?
पांडवांनी जे कृत्य माझ्या पितृदेवतेच्या बाबतीत केलं, का केलं?
हे तुला माहित नाही?
नाही, का केलं?
स्वतःच्या गुरुना मागितलेली गुरुदक्षिणा देण्यासाठी
मग जगात मला सांग, सर्वश्रेष्ठ दान कोणतं?
ज्याला विद्या गुरुकडून विद्या संपादन केली, त्या जर का गुरुच्या गुरुऋणातून मुक्त व्हायचं असेल तर गुरुदक्षिणा ही द्यावीच लागते.
हम्म? हम्म? मग तीच गुरुदक्षिणा देणं हा जर धर्म आहे तर पांडव, मी तुला सांगतोय, पांडव धर्माचेच पुरस्कर्ते आणि पांडव धर्माचे पुरस्कर्ते असल्या कारणानं त्यानं जे कृत्य केलं ते धर्माला अनुसरून केलं.
काय ते? शाबास. काय रे दृष्टादुम्य,
धर्माला अनुसरून आपलं कृत्य परिपूर्ण करण्यासाठी तत्पर ठरले. पण त्याच राजे द्रुपद यांना गुरुदक्षिणा परिपूर्ण झाल्यानंतर मान सन्मानानं राज्यापर्यंत घेऊन आले, हे तुला दिसलं नाही?
दृष्टादुम्य, काय रे, पांडव धर्माचे म्हणून सांगतोस ना?
आहेतच.
मग मला सांग, द्रौपदी स्वयंवराच्या वेळी ज्या ब्राह्मणाला तुम्ही पणात सहभाग दिला तो धर्माचा होता रे.
होय.
कसा काय?
धर्म नाही तर तू पटवून दे.
कसा काय?
मग धर्म नाही तर तू पटवून दे.
मग तिथं निमंत्रण होतं ते कुणाला होतं?
छात्र तेजाला.
क्षत्रिवंताला होतं, क्षत्रिय नंदनाला होतं.
होय.
मग ज्याला तुम्ही त्या पणात सहभाग दिला तो क्षत्रिय होता.
नेमकं तुला काय म्हणायचंय?
ब्राह्मण वेशात पार्थ तिथं होता. मग त्या ब्राह्मण एका विप्राला का म्हणून संधी दिला?
अरे त्या ठिकाणी तुम्ही तरी हजर होतात.
हे तुला माहित आहे की नाही?
नाही नाही, होतात की नाही? मग त्या पणात, त्या द्रौपदीच्या पणात जर तुम्ही हजर होतात, जिथं तुमचे रक्ताचं असून तुम्हाला कळले नाही तिथं आम्ही कसे काय शोधणार?
हे म्हणूनच मी प्रश्न केला ना, प्रश्न म्हणूनच केला.
काय? पण ज्यावेळी हा
ज्या तिथं फक्त क्षत्रिय नंदनांनाच संधी होती तर का ब्राह्मणाच्या हाती
वा, संधीच्या गोष्टी तू सांगूच नकोस. प्रत्येकाला एक संधी होती, पण तुला किती संधी दिल्या?
5 संध्या दिल्या, 5 बाण दिले.
5 संधीचा तू काय केलं? तू काय केलं?
मला सांगा, मला सांगा, मला पाचवा बाण सोडायला दिला होता की नाही?
5 संधीत काय केलं? तू 5 संधीत काय केलं? तू कुणाला दिलास? तू कुणाला पाचवा बाण दिला?
माझ्या वतीनं माझा मित्र कर्ण पुढे सरसावला होता.
मग कर्णाला देत असताना तेच तर मला म्हणायचंय, आतापर्यंत जे काही केलंस ते तू त्याच्याच जीवावर केलंस.
काय ते? अरे मित्र असा असावा
याच्या पुढे सुद्धा जे काही करणार ते त्याच्याच जीवावर करणार.
आणि म्हणूनच
पण एक दिवस असा जीवनाला उजाडेल, तू नक्की मरणार.
असं माझ्या मनाच्या गोष्टी करू नको.
का
तू कसा जिवंत राहशील याचा विचार कर.
माझा विचार तू करूच नकोस. जिथं मी जातो तिथं तयारी निश्चित जातो, लक्षात ठेव.
म्हणजे
काय तुझी तयारी करूनच आलोय ते.
माझी तयारी करून आलास की स्वतःची तयारी करून आलास?
होय, त्याची चिंता तू करू नकोस. पण त्या दृष्टद्युम्नानं केलेली प्रतिज्ञा आणि ती प्रतिज्ञा सत्य करण्यासाठी.
हा जास्ती अभिमान झाला तो लया गेला. जास्ती अभिमान झाला तो लया गेला. अहंकार झाला तो वाया गेला. अहंकार झाला तो वाया गेला. जास्ती अभिमान झाला तो लया गेला. जास्ती अभिमान झाला तो लया गेला. अहंकार झाला तो वाया गेला.
अहंकार झाला तो वाया गेला. आ कुल म्हणे मी श्रेष्ठ, रूप माझे आहे छान. कुल म्हणे मी श्रेष्ठ, कुल म्हणे मी श्रेष्ठ, कुल म्हणे मी श्रेष्ठ, रूप माझे आहे छान. सूर्यास्त होता होई खाली त्या ईशान, सूर्यास्त होता होई खाली त्या ईशान. अहंकार झाला तो वाया गेला. आहाय आय.
वा सुयोधन.